Good morning. लिओनी खूप जेवण केलंय, आता लिओला सुस्ती आली. झोप आली ना लिओ? गुंगलाय लिओ. झोप आली तुला? झोप आली? झोप ना मग. झोप आली, झोप आली बाळाला. मांडी बसायचं असं. गुदी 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 दुदी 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 दिदी दिदी दिदी. लोळी आली तुला? असं मांडीव डोकं ठेवून झोपायचं तुला? मांडीव डोकं ठेवून झोपायचं याला शाण्याला. झोपा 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 झोपा. Good afternoon. आमच्या झाडांना किती छान छान फुलं आलेत. वाव, किती छान दिसत आहेत कुंड्या, डुलत आहेत वाऱ्यामध्ये मस्त. किती छान दिसत आहेत ना. आमचा क्यूट क्यूट लिओ. तिकडच्या कुंड्यांना पण आलेत. हे बघा असं. पाणी प्यायचंय? आले. हाय हाय, तोडू नको तोडू नको पोरा, जर पाणी चल पाणी. इकडच्या कुंड्यांमध्ये पण आलेत फुलं छान छान. लिओ लगेच येतोय. लिओ मला पाडशील? वाव, काय बघतोस रे पोरा? हे आमचे जास्वंदी किती आबाळ आले. सदाफुली, लिओ, गुलाबाची फुलं किती आबाळ आले लिओ. पाऊस यायचा आहे. काय बघतोस लिओ? कुठं पळतोस? काय दिसलं काय माहिती याला. काय लिओ?
इकडून असा व्ह्यू दिसतोय कुंड्यांचा. तुझ्यासोबत नाही बोलत मी, ये इकडे चल, मग नको घेऊ. कोण आहे Leo? कोण आहे Leo? दे इकडे तो मग. Leo मग दे, नवीन मग या. चपला झाल्या आता, मग घेतो का? कोण आहे Leo? रानात चाललाय बाबू Leoच्या रानात. गेला का? गेला समोर गेला गेला. किती दमत असन बरं आलो उठून. बास चल गेला. सगळी शांतता आहे, तर एकट्याचाच आवाज चाललाय.
Leo ला बघा बैलगाडीचा आवाज आलाय बरं का, कसं बघतोय. आधीच तयारीत आहे गडी एकदम. कुठून आवाज येतोय, कुठून आवाज येतोय. बैलगाडी आली ना, आवडते ना तुला बैलगाडी? Leo गेली. बैलगाडीत बसवायला पाहिजे एकदा Leo ला, नाही का Leo? काय करतो, या इकडे चल, थार लागन चल, माशा आहेत तिथं. हाय मधमाशा आहेत पोरा तिथं. हे बघा अशी असते Leoची इव्हिनिंग ड्युटी. गुरं रानातून घरी येतात, सगळ्या गुरांना वाटा लावतोय भुंकत भुंकत. गुरांना, बैलगाडीला, शेळ्यांना, नाही का Leo? परत तिकडून बघायचे गेले का. बैलगाडी गेली, गुरं गेले, अजून एक दोन जणांचे असतील. Leoने बघा झोपायची नवीन पोच शोधून काढली. आज घरी कोणीच नाही, Leo मीच आहे. वाट बघतोय वाटतो तो घरच्यांची. मम्मीची वाट बघतोस Leo? मम्मीची वाट बघतोस? नाही आली, झोप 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 झोपा. गुरु आले ना, Leo तयारच आहे.
खूप मेंढरं आले. Leo कसं बघतोय. Leoची बघा नाईट नाईट ड्युटी चालू झाली. पहारा देतोय Leo. हळूच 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 हळूच. चलो बाय, गुड नाईट.